हो, सात. आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
Bawankule sir, Bawankule sir, sir sir एक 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 एक
भीमराव राहू दे.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि मंत्री, नवनियुक्त मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अ, जे भोजनाची व्यवस्था विधानभवन परिसरामध्ये करण्यात आलेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी ते आलेले होते. आणि आपण बघू शकता कशा प्रकारे जे बाहेर गाव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून जे पत्रकार येतात त्यांच्यासाठी कशा प्रकारे भोजनाची व्यवस्था इथे केलेली आहे आपण बघू शकता. अ, म्हणजे अधिवेशन जो म्हणजे अधिवेशन काळापर्यंत इथे पत्रकारांसाठी ही सुविधा असते. आणि अ, एकूणच सांगेल मी की गेल्या अनेक वर्षापासनं म्हणजे चार पाच वर्षापासनं आम्ही बघत आहोत की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वतीने पत्रकारांसाठी ही भोजनाची व्यवस्था केली जाते. अ, बघा हे अ, कशा प्रकारे अ, गरमागरम रोटी आपण बघू शकता आणि आता भोजनाला आता सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकता. अ, काय सांगाल चंद्रशेखर बावनकुळे साहेब अ, नेहमी पत्रकारांसाठी क- क- चंद्रशेखर हो खरंच घेत आहे. चंद्रशेखर बावनकुळे साहेब नेहमी असं जेव्हाही अधिवेशन असते नागपूरला तर पत्रकारांसाठी भोजनाची व्यवस्था करतात.
नाही, एक चांगली व्यवस्था आहे. लांबून लांबून पत्रकार येतात, आपल्या इथलेही असतात, इथल्यांचं तर काही नाही, पण लांबून लांब मुंबईसारख्या भागातून, पुण्यासारख्या भागातून अधिवेशन कव्हर करायला जे पत्रकार येतात त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था बावनकुळे साहेब करतात. हे खरोखर त्यांचा हा चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम पुढेही त्यांनी चालू ठेवावा अशीच माझी इच्छा आहे.
हा, खूपच अ, हे मी सांगेल तुम्हाला, राजेश प्रायकर सर आहेत, हे सिनियर एक रिपोर्टर आहेत. अ, त्यांनी सांगितलं की हा उपक्रम चंद्रशेखर बावनकुळे यांनी अ, सदैव चालू ठेवावा असं ते सांगतात. काय सांगाल केवल भाऊ, चंद्रशेखर बावनकुळे आलेत, भोजनाची व्यवस्था नेहमी करतात विधानभवन परिसरामध्ये, तुम्ही काय सांगाल? पारेकर सर,
काय?
बोललो मी, बोललो ना, अरे बोललो मी बोललो मी.
ते बोलले, काय सांगाल तुम्ही?
पत्रकारांसाठी विधान भवन परिसरात जेवणाची सोय करणे हा एक उत्तम उपक्रम आहे.
निलेश भाई आजा.
या उमक उपक्रमातून किमान सकाळी आलेल्या पत्रकारांसाठी भोजनाची सोय होते आणि तो आपलं काम अतिशय चोखपणे बजावू शकते, हे मात्र नक्की.
अ, एकूणच अ, ठा- अ, सांगेल मी, अ, जोशी सर सुद्धा आहेत, जे अ, जो, जोशी सरांकडे मी जाईल. अ, जोशी सर आहेत इथे. जोशी सर, व्यवस्थापन खूपच सुंदर होते तुमच्या इकडे, अ, काय सांगाल तुम्ही? या ना सर.
काय सांगणार आहोत मी, बावनकुळे साहेबांची मेहरबानी आहे हे सगळी.
अ,
बावनकुळे साहेबांनी केलेली व्यवस्था आहे. आम्हाला नुसतं फक्त व्यवस्थित व्यवस्थापक म्हणून आम्हाला ठेवलेलं आहे. बाकी ही व्यवस्था दरवर्षी साहेब करतात. गेल्या अनेक वर्ष दोन हजार चौदा पंधरा पासून करून राहिले साहेब हे व्यवस्था.
हो, दोन हजार चौदा पंधरा
सगळ्या पत्रकारांची व्यवस्था व्हावी म्हणूनच करून राहिले आहेत ते व्यवस्था.
महाराष्ट्रातून जे कानाकोपऱ्यातून जे पत्रकार येतात त्या सर्वांच्यासाठी ही व्यवस्था असते.
विधिमंडळाच्या अधिवेशनात पहिल्यांदाच अशी व्यवस्था झाली आहे बावनकुळे साहेबांकडून. याच्या आधी पत्रकारांसाठी कुठलीही व्यवस्था नव्हती.
अशी व्यवस्था मुंबईलाही असते का?
मुंबईला ना मला माझ्या पाहण्यात नाही आहे. पत्रकारांनीच सांगावं की आहे की नाही मुंबईला अशी व्यवस्था. पण नागपुरात मात्र बावनकुळे साहेब करतात. बावनकुळे साहेबांचा आभार सगळ्यांनी मानला पाहिजे.
हो. अ, कल्पना मॅडम, अ, तुम्ही काय सांगाल? अ, तुम्ही अ, दोन शब्द दोन शब्द तरी. अ, या ना, या ना, फक्त व्यवस्थेसंदर्भात. अ, हा. हो, तर आपण बघू शकता विधिमंडळाचं जे अधिवेशन असते नागपूरला, पत्रकारांसाठी भोजनाची व्यवस्था जे अ, मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात येते. ते भा-, भाजपचे प्रदेश अध्यक्ष सुद्धा आहेत. बघू शकता हे पत्रकारांसाठी ही केलेली व्यवस्था आहे आणि दोन हजार चौदा पासनं निरंतर पत्रकारांसाठी नागपुरात हिवाळी अधिवेशन जेव्हा जेव्हा असते त्यावेळी अशी भोजनाची व्यवस्था चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वतीने केली जाते. आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.